Welcome to our channel Career Making Guidance. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचा रिझल्ट नंतर हार्दिक आपल्या ह्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करून एक महत्त्वाचा विषय आज घेतोय, तो म्हणजे MBBS government Maharashtra राज्यामध्ये असणाऱ्या एकूण सर्व 44 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये असणारा एक्सपेक्टेड कट ऑफ किती असू शकतो. यासाठी सर्वात महत्त्वाचा जो टॉपिक असतो तो म्हणजे त्यावर्षी असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, अपियर होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, त्याचबरोबर ऑल इंडिया रँक वाईज तुमचे मार्क्स किती येतात, त्याचबरोबर इंटेक कॅपॅसिटी वाढले किंवा कमी झाले आणि डिफिकल्टी लेवल. वास्तविक डिफिकल्टी लेवलवरती खूप सारा विद्यार्थ्यांचा आजपर्यंत आपण चर्चा झालेली आहे. त्यामुळे पेपर जरी डिफिकल्ट लेवल असेल तरी सध्या आपल्या हातात जो आलेला आहे तो ऑल इंडिया रँक आलाय. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांच्या समोर एक ऑल इंडिया रँक आलाय. त्याचबरोबर तुमच्या विद्यार्थ्यांकडे जो काही तुमचा कॅटेगरीमधला पण रँक आहे. खूप वेळा सर्व विद्यार्थी आणि पालक आपल्याला कॅटेगरीमधला रँक थोडा कमी असल्यामुळे तो सांगतात. शक्यतो कॅटेगरीमधल्या रँकचा आपल्याला काही उपयोग होत नाही, त्यामुळे ऑल इंडिया रँक तुम्ही सर्वांनी मला सांगायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. <clears throat> महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला ओपन कॅटेगरीमध्ये एक्सपेक्टेड कट ऑफ किती राहू शकतो त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. त्यामध्ये सर्व कॅटेगरी आपल्याकडे open, EWS, OBC, SEBC, NT 1, 2, 3, VJ आणि SC ST या सर्व कॅटेगरीचा कट ऑफ किती राहू शकतो या संदर्भात सध्या चर्चा करणार आहे. <clears throat> बऱ्याच वेळा हा जो एक्सपेक्टेड कट ऑफ आहे तो जवळपास जसा तसा रिप्लिकेट होऊ शकतो. आपण पाठीमागे सांगितल्या पद्धतीप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या गव्हर्नमेंट MBBS कॉलेजेसमध्ये सर्वात शेवटचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट जो आहे तो ओपन कॅटेगरीचा दरम्यान <clears throat> 40 ते 42 हजार एवढा रँक असणारा विद्यार्थी असतो. तो ओपन कॅटेगरीचा कट ऑफ हा 505 एवढा लागणार आहे यावर्षी महाराष्ट्र राज्यामध्ये ओपन कॅटेगरी. EWS या कॅटेगरीचा कट ऑफ हा मराठा आरक्षण बाहेर पडल्यामुळे EWS मध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी राहिली, त्यामुळे तो एक्सपेक्टेड कट ऑफ दरम्यान 480च्या आसपास गव्हर्नमेंटचा MBBSचा राहू शकतो. SEBC या कॅटेगरी म्हणजे ज्याला मराठा आरक्षण म्हणतो, 10% नव्याने आरक्षण 2024 पासून दिले आहे, त्यांच्यासाठीचा जो एक्सपेक्टेड कट ऑफ राहील तो दरम्यान जो कट ऑफ आहे तो 490 ते 492 पर्यंत गव्हर्नमेंटचा MBBSचा कट ऑफ राहील असा सर्वसाधारणपणे आपल्याला अंदाज आहे. OBC कॅटेगरीचा आपण जर पाहायला गेलं तर 101, 501 ते 502 पर्यंत आपल्याला कट ऑफ महाराष्ट्र राज्याचा राहू शकतो. NTB या कॅटेगरीसाठी म्हणजे NT1 या कॅटेगरीसाठी <clears throat> 450 ते 455 एक्सपेक्टेड कट ऑफ असेल. त्याचबरोबर NTC साठी मात्र 478 ते 480 पर्यंत आपला गव्हर्नमेंटचा MBBSचा कट ऑफ राहील.
त्याचबरोबर SC कॅटेगरीसाठी मात्र आपल्याला 425 ते 422 पर्यंत कट ऑफ येऊ शकतो. ST कॅटेगरीसाठी 320 ते 325 पर्यंत आपल्याला कट ऑफ लागू शकणार आहे. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामधल्या गव्हर्नमेंट कॉलेजचा MBBSचा कट ऑफ आपण सांगितलेला आहे. तो कट ऑफ आपला प्रायव्हेटपेक्षा थोडासा वेगळा असतो, थोडा हायर साईडने असतो. फीज या ठिकाणी जवळपास 1,65,000च्या आसपास ओपन कॅटेगरीसाठी, EWS, SEBC आणि OBC कॅन्डिडेटच्या मुलांसाठी 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मुलांसाठी इकडे जर पाहायला गेलं तर दरम्यान 70,000च्या आसपास फीज असते. इतर सर्व कॅटेगरीच्या सर्व मुलांना 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मुलींसाठी अगदी 10,000 रुपये एवढी फीज असते. आणि NT, BC, D आणि VJ या कॅन्डिडेटसाठी मात्र आपल्याला या ठिकाणी 9,000 ते 10,000 एवढी फीज असते. त्याचबरोबर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज म्हणजे SC STसाठी नाममात्र एक लाख एक एक हजार 1,500 वगैरे इतर फीज असते. ट्युशन फी त्याचबरोबर डेव्हलपमेंट फी कसल्याही प्रकारची असत नाही. व्हीजे कॅन्डिडेटचा कट ऑफ आपल्याकडे राहिलेला आहे, तर व्हीजे कॅन्डिडेटचा कट ऑफ सुद्धा दरम्यान 465च्या आसपास राहू शकतो. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि काउन्सिलिंगमधील प्रत्येक टप्प्यावरती आपली ही चॅनलची सिरीज आहे, आपल्या चॅनलची व्हिडिओची सिरीज आहे, हे ऑथेंटिकली तुम्हाला सांगण्याचा जो प्रयत्न केला, हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी पेड काउन्सिलिंग असं आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती आपण व्हॉट्सअप करा, त्याचबरोबर फोन करू शकता, प्रत्यक्ष भेटू शकता. प्रत्यक्षात ग्रुपमध्ये आपल्यापासून कितीही दूर असलं तरी सुद्धा सर्व प्रकारच्या गोष्टी आपल्याला मिळू शकतात. सर्व विद्यार्थी आणि पालकांना महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या 18 शाखेमध्ये आपलं करिअर मेकिंग गायडन्सचं रजिस्ट्रेशन सुरू आहे. ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी त्या शाखेची सुद्धा लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, ज्यांना तिकडे जायचं ते जाऊन आपल्याकडे प्रत्यक्ष भेटीन जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करू शकता. तुम्हाला त्या ठिकाणी रजिस्ट्रेशनला काही प्रॉब्लेम आला तर मला तुम्ही संपर्क करा, मी तुम्हाला 100% गायडन्स करू शकेल. एक्सपेक्टेड कट ऑफच्या संदर्भामध्ये आपण हा जो व्हिडिओ बनवला आहे त्या व्हिडिओला लाईक करा किंवा जर आवडला असेल तर लाईक करा किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आपण मोठे मोठे शिखर पादाक्रांत करावं आणि या जो महत्त्वाच्या आयुष्याच्या टर्नवरती आपला हा चॅनल एक दिशादर्शक फलक सारखं काम करावं, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपवतो. <clears throat> जय हिंद, जय महाराष्ट्र.